नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं sirs english academy च्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, आज या सेशनमध्ये तुम्हाला about चा अर्थ फक्त तुम्हाला एकच माहिती आहे. त्याचे तुम्ही त्याला चार म्हणजे तीन ते चार पद्धतीने तुम्ही त्याला वापरू शकता आणि प्रत्येक वापरामध्ये त्याचा अर्थ हा वेगवेगळा होतो. पहिला अर्थ आहे तुम्हाला जो माहिती आहे की विषयी किंवा बद्दल. ह्या अर्थाने मोस्ट कॉमनली सगळेजण अबाउटचा वापर करतात. पण काही दुसरे जे ते अर्थ आहेत ते तुम्हाला माहिती नाही, तेच आज तुम्हाला माहिती करून घ्यायचे. लेक्चर पूर्ण पहा, मग तुमच्या लक्षात येऊन जाईल की about आपण कुठल्या कुठल्या पद्धतीने वापरू शकतो आणि त्याचा अर्थ काय होतो. बघा, पहिला त्याचा अर्थ आहे, तुम्ही वाटलंच तर लिहून घ्या. पहिला त्याचा अर्थ आहे च्याबद्दल किंवा च्या विषयी. बघा, एक्झाम्पल पहा. I was not talking about you, म्हणजे मी तुझ्याविषयी. बघा, about नंतर तुम्हाला काय करायचंय, कर्त्याची द्वितीया घ्यायची. कर्त्याचं म्हणजे कर्त्याचं फळ म्हणजे कर्ता घ्यायचा नाही, कर्त्याची द्वितीया. जसे की पहा, आय हा तुमचा काय आहे, कर्ता, ह्याची द्वितीया काय आहे, मी. मग तेच तुम्हाला ह्या about नंतर वापरायचे. जसे की बघा, ही असेल तर काय होईल, हिम. नंतर शी असेल तर काय होईल, हर. दे असेल तर काय होईल, ते. बघा, I was not talking about you. आता यू च कर्ता यू आणि त्याची द्वितीया पण यू, म्हणजे मी तुझ्याविषयी किंवा तुझ्याबद्दल बोलत नव्हतो. I was not talking about him, म्हणजे मी त्याच्याबद्दल किंवा त्याच्याविषयी बोलत नव्हतो. I was not talking about them, म्हणजे मी त्यांच्याविषयी किंवा त्यांच्याबद्दल बोलत नव्हतो. बघा, इथं काय वापरलंय, about नंतर तुम्हाला कर्त्याची द्वितीया, काय तुम्हाला द्वितीया वापरायची. ओके, लक्षात घ्या. त्यासाठी तुम्हाला कर्त्याच्या द्वितीया पण लिहून दिल्यात, पाठ करून घ्या आणि ते about नंतर वापरा. त्याचा अर्थ काय होतो, च्याबद्दल किंवा च्याविषयी. I was not talking about you म्हणजे मी तुझ्याविषयी बोलत नव्हतो, हा एक त्याचा अर्थ होतो. त्याच्यानंतर पहा, त्याचा दुसरा अर्थ आहे फक्त ची. काय, फक्त ची. दुसरा अर्थ काय, फक्त ची.
Don't worry about Rahul म्हणजे तू राहुलची काळजी करू नकोस. आता इथं राहुल बद्दल काळजी करू नको असं होईल का? नाही, म्हणजे तू राहुलची काळजी करू नकोस. Don't worry about Mahesh, तू महेशची काळजी करू नकोस. आता इथं पण सेम तुम्ही कर्त्याची द्वितीया वापरू शकता. Don't worry about me, तू माझी काळजी करू नकोस. ओके, तू त्याची काळजी करू नकोस. Don't worry about him. Okay, म्हणजे इथं काय अर्थ होतो त्याचा? ची. आता त्याच्यानंतर त्याचा अर्थ आहे अजून एक अबाउटचा काय बघा, जवळपास. काय? जवळपास. काय? जवळपास. आता तुम्हाला म्हणायचंय की तो जवळपास पाच फूट उंच आहे, जवळपास ही भिंत चार फूट उंच आहे. ज्यावेळेस मराठीमध्ये जवळपास असं शब्द येतो त्यावेळेस तुम्हाला त्यासाठी काय वापरायचंय? अबाउट. जसे की पहा, he is about six feet tall, म्हणजे तो जवळपास सहा फूट उंच आहे. ओके, तुम्हाला काय करायचंय इथं कर्त्या कर्ता घेतला, टू बीच रूप घेतला, त्यानंतर अबाउट आणि त्याच्यानंतर जे काय असेल अबाउट नंतर ते तुम्हाला तिथं ऍड करायचंय. ही बघा आता the wall is about six feet. Okay, म्हणजे भिंत सहा फूट उंच आहे, सिक्स फीट टॉल किंवा हाय म्हणा, टॉल नाही ना इथं हाय. ओके, म्हणजे सहा फूट उंच आहे. आता भिंत उंच होती किंवा तो उंच होता म्हणजे he was about six feet tall, म्हणजे तो सहा फूट उंच होता. ओके, आता हा एक अर्थ झाला त्याचा, किती? तीन झाले त्याचे अर्थ. आता चौथा अर्थ पहा त्याचा, चौथा अर्थ आहे त्याचा सुमारे. बघा सुमारे म्हणून पण त्याचा तुम्ही अर्थ वापरू शकता. आपण म्हणतो ना की मी सुमारे चार वाजता घरी पोहोचलो, सुमारे मी पाच वाजता घरी आलो. बघा आपण हे सुमारे हे शब्द कुठं वापरतो? हा हा शब्द आपण नेहमी वेळेच्या आधी वापरतो, है की नाही? मी चारच्या सुमारास घरी गेलो, बरोबर. मग त्यावेळेस तुम्हाला काय वापरायचंय? अबाउट. बघा वाक्यरचना बघा, we reached We reached at about, बघा इथं आपण आहे ना रीचच्या नंतर आपण होम पण घेऊ शकतो. We reached home at about four o'clock, म्हणजे मी घरी चारच्या सुमारास पोहोचलो. काय इथं तुम्ही टायमिंग कुठलाही टाकू शकता. अबाउट नंतर तुम्हाला काय करायचंय, टायमिंग कुठलाही घ्या. We reached home at about four o'clock म्हणजे आम्ही चारच्या सुमारास घरी पोहोचलो. ओके, आलं लक्षात. आता ह्याच्यानंतरचा जो कन्सेप्ट आहे त्याचा पाचवा जो अर्थ होतो, बघा इथं लिहून देतो. पाचवा त्याचा अर्थ आहे, खूप छान आहे, तुम्हाला वापरण्यास खूप त्याचा एन्जॉय होईल. बघा पाचवा अर्थ पहा, च्या बेतात असणे किंवा च्या मार्गावर असणे. काय? च्या बेतात असणे किंवा च्या मार्गावर असणे किंवा थोड्या वेळातच, थोड्या वेळातच होणे, म्हणजे थोड्या वेळातच तुमची ती गोष्ट होत आहे असं त्यावेळेस तुम्हाला दर्शवायचं आहे, त्यावेळेस तुम्हाला काय वापरायचंय, अबाउट. पण आता इथं वापरण्याचा कन्सेप्ट वेगळा आहे. जसे की बघायचं सूत्र तुम्हाला लिहून देतो. पहा, सब्जेक्ट नंतर आहे तुमचं am is are was आणि वर. त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचंय, अबाउट टू आणि नंतर वर्बचं फर्स्ट फॉर्म आणि नंतर मग ऑब्जेक्ट. बघा वाक्यरचना समजून घ्या. I am about to sorry I am about to leave. काय, मी निघण्याच्या मार्गावर आहे किंवा मी निघतच आहे. आता ह्याच्यामध्ये जर तुम्ही I am just about to leave, काय म्हणजे मी अगदी निघण्याच्या मार्गातच आहे, बरोबर. आता इथं तुम्ही आयच्या ऐवजी बस घ्या. The bus is just about to leave म्हणजे बस अगदी निघण्याच्या मार्गावर आहे. बघा I am about to leave किंवा इथे तुम्ही बसचं उदाहरण घ्या, इथं मी आय काढतो, बस घ्या.
The bus is about to leave म्हणजे बस निघण्याच्या मार्गावर आहे. आणि the bus is just about to leave म्हणजे बस अगदी निघण्याच्या मार्गावर आहे. हा लक्षात, त्याच्यामध्ये तुम्हाला काय अगदी हा शब्द तुम्हाला ऍड करायचा आहे ज्यावेळेस तुम्ही अबाउटच्या आधी तुम्ही ज्यावेळेस जस्ट वापरणार. आता पहा, जर आता हे जर तुमचं पास्टमध्ये असेल, the bus was about to leave, बस निघण्याच्या मार्गावर होती. ओके, आता इथं मी he was घेईन किंवा I was, he was just about to leave, तो अगदी निघण्याच्या मार्गावर होता. The bus passed, the bus was just about to leave म्हणजे बस अगदी निघण्याच्या मार्गावर होती. पहा, तुम्हाला सूत्र लिहून दिले, त्याचा अर्थही सांगितला, वाक्यरचनाही बनवून दाखवल्या. काही कन्सेप्ट सुटला असेल माझ्याकडनं मग मला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कमेंट करा. आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला पहिले सबस्क्राईब करा. लेक्चर आवडलं असेल तर पहिले लेक्चरला एक तुम्ही लाईक पण करा आणि शेअर पण करा. आणि पुढील सेशनमध्ये आपण एक असाच एक कन्सेप्ट घेऊ. तोपर्यंत मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.